Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या SHORT 20 news. टाळ मृदुंगांच्या गजरात वैष्णवांचे मेळावे येऊ लागले पंढरीकडे.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
6 जुलै रोजी होणाऱ्या आषाढी एकादशीच्या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो वारकरी आपापल्या दिंडी आणि पालख्यांसमवेत Solapur जिल्ह्यांच्या सीमेवर पोहोचले आहेत. संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आज फलटणमध्ये मुक्कामी आहे. तो सोमवारी Solapur जिल्ह्यातील धर्मपुरी इथे येणार आहे. तर संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळ्याचं पहिलं गोल रिंगण बेलवाडी इथं संपन्न झालं. आज हा पालखी सोहळा इंदापूरला मुक्कामी आहे तर मंगळवारी हा पालखी सोहळा Solapur जिल्ह्यात प्रवेश करणार आहे. गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्याचे Solapur जिल्ह्यातील उळे इथं आगमन झालंय. संत एकनाथ महाराजांचा पालखी सोहळा सोमवारी माढा तालुक्यातील मुंगशी या गावातून Solapur जिल्ह्यात प्रवेश करणार आहे. तर संत मुक्ताईंच्या पालखी सोहळा सोमवारीच बार्शी तालुक्यातील सेंद्री इथं Solapur जिल्ह्यात प्रवेश करणार आहे. एकूणच सर्वच प्रमुख संतांचे पालखी सोहळे 1 जुलैला Solapur जिल्ह्यात येणार आहेत. त्यामुळे Solapur जिल्हा परिषद आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीनं या पालखी सोहळ्यांच्या स्वागताची जय्यत तयारी केली जाते. एकूणच टाळ मृदुंगांच्या गजरात हे वैष्णवांचे मेळावे Solapur जिल्ह्याच्या नजीक पोहोचले आहेत. Solapur च्या प्रिसिजन कॅमशाफ्ट कंपनीला सलग दुसऱ्या वर्षी the machinist super shop फ्लोअरचा पुरस्कार. दिल्लीत पार पडलेल्या समारंभात कंपनीच्या वतीनं सिनियर सेफ्टी मॅनेजर सुहास पाटील यांनी स्वीकारला हा पुरस्कार. अत्यंत शिस्तबद्ध असलेल्या शेगावच्या गजानन महाराज पालखीचं Solapur जिल्ह्यातील उळे इथं झालं आगमन. आमदार सचिन कल्याण शेट्टी, अतिरिक्त जिल्हाधिकारी मोनिका सिंग, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर आदींनी केलं स्वागत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाकरे बंधूंना लगावला टोला. म्हणाले, ते Marathi आहेत तर मी काय पंजाबी आहे का? Marathi मतांची कुणाची मक्तेदारी नाही. Solapur विमानतळावर सोमवारी सुरक्षिततेच्या कारणासाठी केलं जाणार मॉक ड्रिल. Solapur जिल्ह्यातील 50 ठिकाणी सुरू केलं जाणार कृत्रिम वाळू क्रशर. महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांची माहिती.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, Jule Solapur.
पंढरीत आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर स्वच्छता करणारी यंत्रणा तसंच विविध शासकीय यंत्रणा युद्धपातळीवर लागली कामाला. अखिल भारतीय Marathi साहित्य महामंडळ ठाकरे बंधूंच्या नेतृत्वाखाली निघणाऱ्या 5 जुलैच्या मोर्चात सहभागी होणार. देवेंद्र फडणवीस स्पष्टच बोलले, म्हणाले महापालिकेच्या निवडणुका नसत्या तर हिंदी भाषेला विरोध झालाच नसता. भूषण गवई म्हणाले, मला आर्किटेक्ट व्हायचं होतं, मात्र वडिलांच्या इच्छेसाठी मी वकील झालो. त्यांना वाटलं होतं की त्यांचा मुलगा एके दिवशी सरन्यायाधीश होईल. जवाहरलाल नेहरू पोर्ट प्राधिकरणात 800 कोटी रुपयांच्या गैरव्यवहार प्रकरणी ईडीकडून गुन्हा दाखल. JNPTचे तत्कालीन मुख्य व्यवस्थापक आणि 2 कंपन्या गैरव्यवहारात अडकल्या.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
5 जुलै रोजी हिंदी भाषा सक्ती विरोधात ठाकरे बंधूंकडून काढल्या जाणाऱ्या मोर्चाला शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं देखील दिला पाठिंबा. देशाची गुप्तचर संस्था असलेल्या रॉच्या प्रमुखपदी 1989 बॅचचे IPS अधिकारी पराग जैन यांची करण्यात आली नियुक्ती. भारतीय हवाई दलानं अग्निवीर वायू भरतीच्या काढल्या 2500 जागा. 11 जुलैपासून अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होणार. पाकिस्तानच्या खैबर पख्तूनख्वा प्रांतात झाला आत्मघाती हल्ला, 13 सैनिकांचा मृत्यू, 10 सैनिक गंभीर जखमी. शालेय वाहतूक करणाऱ्या बस आणि व्हॅनमध्ये 31 जुलैपर्यंत CCTV बसवण्याबाबत प्रादेशिक परिवहन विभागानं काढले आदेश.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
भाजपच्या Solapur शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर म्हणाल्या, महापालिका निवडणुकीत आम्ही 75 ठिकाणी भाजपचे उमेदवार उभे करणार. उजनी ते Solapur समांतर जलवाहिनीतून दररोज घेतल्या जात आहेत 170 MLD पाणी. जुन्या जलवाहिनीतून उपसा 15 दिवस बंद ठेवणार. महापालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांची माहिती. शासकीय गोदामातील 230 पोती काळ्या बाजारात विकताना सोलापुरातील सदर बाजार पोलीस ठाण्याच्या पथकानं तिघांना केली अटक. भारतीय वनसेवेत तब्बल 30 पेक्षा अधिक पदं रिक्त. राज्यातील 40 अधिकाऱ्यांच्या बदल्या नियमबाह्य पद्धतीनं.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.